योजनेबद्दल
काही नाही, लाडकीसाठी आमचेही कामं जे आधीचे फॉर्म आहे तेही नाही भेटून राहिले.
म्हणजे म्हणजे अडचण काय निर्माण झाली आहे?
अडचण हीच की सगळी एकत्रच गर्दी झाली, याची डेडलाईन थोडीशी लांबली पाहिजे. सग
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आपण बघू शकतो सध्या शहरातील तहसील कार्यालय या विभागात आलेलो आहे. आपण बघू शकतो का सध्या महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पनामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना राज्यात लागू केली आहे. ही योजना एक जुलैपासून लागू झाल्याने आज चांदूर रेल्वे शहर व तालुक्यातील या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्री जुळवाजुळवी करण्यासाठी तहसील कार्यालय, तलाठी ऑफिस, झेरॉक्स दुकान इत्यादी सुविधा केंद्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महिलांची एकच गर्दी केली आहे. आज सकाळपासूनच महिलांनी गर्दी तहसील कार्यालय व तलाठी ऑफिस आणि इत्यादी सुविधा केंद्र या ठिकाणी केलेली आहे. तर अशाच ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्णपणे ही अशा ठिकाणी बघू शकतो संपूर्णपणे ही गर्दी या ठिकाणी सुरू आहे. आणि ह्या हे गर्दी फक्त ही जी योजना आहे हे महाराष्ट्र राज्यात सरकारने राबवलेली आहे, त्यामुळे अगदी कागदपत्रे जुळवाजुळवी करता या ठिकाणी ई सुविधा केंद्र, सेतू केंद्र या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आहे. तर आपण काही महिला आहे तर त्यांच्यापासून जाणून घेऊया का लाडकी बहीण योजनेबद्दल नेमकं काय कागदाची पूर्तता करावं लागते आणि लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही इथं आले आहे ना, काय सांगाल त्या योजनेबद्दल?
आता काय स क याच्यासाठी सांगा तर आम्ही आहे म्हणून शेतीमधूनच करणार आहे बा, हातमजुरी, त्याच्यामुळंच सांगणार आहे ना.
हां हां, कागदपत्राची पूर्तता करावं लागते ना.
हां, तर ते आता.
आपण बघू शकतो या ठिकाणी महिलांची अधिक प्रमाणात गर्दी आहे आणि या सेतूमध्ये संपूर्णपणे कागदाची जुळवाजुळवी करण्याकरता अधिक ॲफिडेविट वगैरे जे काही कागदपत्र असते त्याकरता अनेक या ठिकाणी या तहसील परिसरात महिलांची गर्दी भरपूर अशी दिसत आहे. आणि अशाच वेळेस आपण जाणून घेऊया काही महिला या ठिकाणी आलेल्या आहे आणि त्या महिलापासून आपण माहिती जाणून घेऊया का लाडकी बहीण योजना नेमकं ही जी योजना सरकार राबवत आहे या या योजनेसाठी सरकार सरकारने योजना सुरू केलेली आहे आणि सरकारने ही योजना एक जुलैपासून सुरू केली असून आजचा याचा तिसरा दिवस आहे आणि त्याची शेवटची तारीख पंधरा जुलै आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण महिला येऊन या ठिकाणी कागदाची पूर्ततासुद्धा करत आहे आणि कागदाची पूर्तता करताना या योजनेकरता प्रत्येक कागद तेवढाच महत्त्वाचा आहे आणि ते कागद त्या त्या कागदाच्या जुळवाजुळवीकरता या ठिकाणी महिला वर्गांनी अधिक गर्दी केलेली आहे आणि गर्दी केली असता तर आपल्यासोबत काही महिला आहे, काय सांगा ताई लाडकी योजनेबद्दल?
काही नाही, लाडकीसाठी आमचेही कामं जे आधीचे फॉर्म आहे तेही नाही भेटून राहिले.
म्हणजे काय प्रॉब्लेम, म्हणजे काय प्रॉब्लेम, म्हणजे नेहमी म्हणजे अडचण काय निर्माण झाली आहे?
अडचण हीच की सगळी एकत्रच गर्दी झाली, याची डेडलाईन थोडीशी लांबली पाहिजे.
सगळ्यात मे महत्त्वाचा पॉईंट पंधरा तारीख सांगितली, त्याच्यामुळे महिला खूप गर्दी करत आहे.
म्हणजे कागदाची पूर्तता होऊन नाही राहिली का?
नाही, होऊनच नाही राहिली.
आणि कागद किती सांगितले सरकारने?
भरपूर आहे, त्याच्यातला जो आहे डोमिसियल तोच एक महत्त्वाचा कागद आहे आणि तोच नाही मिळत आहे.
हां, म्हणजे जसं की सरकारी एक जॉब मिळत अशी कागदपत्र जुळवाजुळवी करावं लागत आहे का?
हो हो हो, भरपूर कागद आहे.
नेमकं हे योजना मागचं काय रहस्य असेल?
ते नाही मला माहीत, त्याच्यातला काही अंदाज नाही आहे, पण जेवढा त्रास होऊन राहिला तो भरपूर आहे.
हां, त्रास म्हणजे कागदाची जुळवाजुळवी करण्यासाठी त्रास होऊन राहिला. महिलांनी सांगितलं आहे की कागद म्हणजे या योजनेसाठी कागद एवढे सांगितले आहे, कागदाची जुळवाजुळवी का त्यांना अधिक त्रास सुद्धा. ताई, काय सांगा ना या योजनेबद्दल?
काय सांग
तुम्ही लाडकी बहिणीसाठी आले ना, काय सांगाल?
हम्म. काय सांगू?
कोणत्या कोणत्या गावून आले?
बग्गीवरून.
बग्गीवरून. काय नाव आहे?
मालू गाडवे.
झाली का कागदाची पूर्तता?
नाही, व्हायचीच आहे. जमशीम चालू आहे आता.
जेमतेम चालू आहे. म्हणजे आज तुम्ही या ठिकाणी कागदाची पूर्तता करण्यासाठी आलेले आहे आणि शेवटची तारीख पंधरा आहे म्हणते, होणार का कागदाची पूर्तता?
पहिला. हो. हो हो. माहीत पडेल ना आता.
म्हणजे अनेक महिला या ठिकाणी शहरातील व तालुक्यासह अनेक महिला या ठिकाणी आलेल्या आहे कागदाची पूर्तता करण्याकरता. पण कागद त्याला एवढे आहे का त्या कागदासाठी त्यांना प्रत्येक गोष्टी प्रत्येक कागदाला महत्त्व देऊनच ते योजनासुद्धा मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिला आज या ठिकाणी कागदाची जुळवाजुळवी करण्याकरता या तहसील परिसरात दाखलसुद्धा झालेली आहे. काय सांगाल काय सांगाल लाडकी बहीण योजनेबद्दल?
हे हे करून एवढे कागदपत्र करून काही फायदा नाही ना, तर लोक कामी कामी लावून देते.
हां
हां, मजुऱ्या पाडून इथं महिला येऊन राहिल्या, कागद करून राहिले, पैसे खर्च होऊन राहिले, तर हो ना, मग ते भेटलंच पाहिजे ना.
हां हां नाही नाही कागदाची पूर्तता केल्यावर सरकारने जर ही योजना राबवलेली आहे लाडकी बहीण योजना तर भेटणारच ना. सरकारने हा यावेळेस आदेश काढलेला आहे. काय सांगाल?
तो ऐसा है ना, इतनी तकलीफ उठा रहे तो उसका होना भाई, इतनी तकलीफ उठा रहे तो उसका फायदा तो मिलने को होना अपने को.
हाँ हाँ, बोलिए बोलिए बोलिए.
परेशान इतनी गर्दी में भीड़ में बच्चे लेके, छोटे छोटे बच्चे लेके ये घूम रहे.
बिल्कुल बिल्कुल, हाँ हाँ,
हाँ, तो काय के लिए घूम रहे? का कागज हो कि होने को होना, वो चीज का लाभ मिलने को होना.
बराबर है बराबर है.
फिर
फिर आप कब से आ रहे हैं? कब आज ही आए क्या आप यहाँ पे?
नहीं, कल भी हंसती मैं, आज भी हंस है, दो दिन से आ रहे हम.
यानी कि यानी कि दिक्कत दिक्कत क्या आ रही फिर?
दिक्कत बोले तो गर्दी बहुत है ना.
हाँ,
दिक्कत कागज करने को दिक्कत तो आने वाली है. वो कागज लाओ, ये कागज लाओ, वो सब परेशानी उठा रहे तो उसका लाभ मिलेगा तो हमारे को खुश होंगे हम.
म्हणजे यांच्या बोलण्यावरून असं व्यक्त होते की आम्ही कागदाची पूर्तता करत आहे पण लाभ आम्हाला मिळाला पाहिजे. जर आम्ही कागदाची पूर्तता जर केली नाही तर लाभ जर मिळाला नाही तर आम्ही केलेले प्रयत्न केलेले प्रयत्न घेतलेली मेहनत हे वाया जाईल. यांच्या शब्दातून सुद्धा तसे व्यक्त झालेले आहे. पुन्हा आपल्यासोबत काही महिला आहे, काय सांगा ताई लाडकी बहीण योजनेअंतर्गत? नक्कीच अशा प्रकारे या ठिकाणी या योजनेकरता अनेक शेकडोच्या वर महिला दाखल होऊन तहसील CHANDUR रेल्वे येथील तहसील कार्यालय भरगच्च भरलेलं आहे. त्यामुळे आता ही योजना येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत आहे आणि म्हणजे शेवटची डेट पंधरा तारीख आहे. तर आता येणाऱ्या काही दिवसात ही योजना सुरू होणार आहे. तसेच या योजनेसाठी बँक, ज्यांनी बँक खाते काढले नाहीत, म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी बँक खातेसुद्धा महत्त्वाचे आहे. तर आपण बघू शकतो बँकेमध्ये सुद्धा महिलांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहे आणि रांगाच रांगा लागल्या असता अनेक बँकामध्ये, तहसील कार्यालयामध्ये, सेतूमध्ये, झेरॉक्स केंद्रामध्ये भरपूर अशी गर्दी आहे. तर याच योजनेबद्दल आपण जाणून घेऊ. ताई, काय सांगा, ही जी योजना सरकारने चालू केली आहे लाडकी बहीण योजना?
हे योजना सरकारने चालू केली हे बरोबर आहे, पण बऱ्याच लोकांकडे काही काही कागदपत्र नाही आहे. त्याच्यामुळे तहसील लेवलवर आणि बँकमध्ये बऱ्याच ठिकाणी गर्दी आहे, त्याच्यामुळं कागदपत्र वेळेवर मिळत नाही. आणि हे जे लाडली बहीण योजना आहे याची तारीख असं म्हट मला असं वाटते की याची तारीख सरकारने पंधरा दिवस पुढे घ्यावी.
ही जी योजना काढलेली आहे या योजनेच्या अंतर्गत महिलांनी मागणीसुद्धा केलेली आहे की येत्या पंधरा तारखेपर्यंत कागदपत्राची पूर्तता होत नाही आणि जर काही पंधरा दिवस अजून वाढून दिले तर कागद कागदाची पूर्तता पूर्णपणे केल्या जाईल, अशी सुद्धा काही महिलांनी सांगितले आहे. महिला आपले बँकेचे खाते करण्याकरता सुद्धा Bank of India, Central Bank of India, State Bank of India इतर इतर बँकातसुद्धा महिलांची गर्दीसुद्धा वाढलेली आहे. तर बघत रहा M B news. M B news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.